डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मंगळवारी कोल्हापुरात शासकीय विश्रामगृह येथे कोल्हापूर शहर व जिल्ह्यातील पत्रकारांची बैठक पार पडली. पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात झाली. बैठकीस राज्याचे संस्थापक अध्यक्ष माध्यमतज्ज्ञ राजा माने मुंबई, उपाध्यक्ष सतीश सावंत सांगोला, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले सातारा आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने म्हणाले,
मावळते अध्यक्ष माझे मित्र सुहास पाटील, शहराध्यक्ष प्रशांत चुयेकर यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघटनेचं कामकाज वाढवलं. सुहास पाटील यांना पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी आपण त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच पद्धतीनं विनायक कलढोणे यांची देखील पश्चिम महाराष्ट्राच्या संघटकपदी आपण नियुक्ती केलेली आहे.
सुहास पाटील यांनी 2 वर्षात संघटनेच्या वाढीसाठी आणि पत्रकारांच्या समस्या सोडविण्यासाठी दिलेले योगदान याची दखल घेऊन त्यांना कोल्हापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदावरून थेट पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी बढती देण्यात आली. तर कोल्हापूर जिल्हा नूतन अध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के इचलकरंजी यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार सुहास पाटील यांच्यावर आणखीन एक मोठी आव्हानात्मक जबाबदारी पडल्याने पत्रकारिता, सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन होत आहे. थोर समाजसेविका आणि अनाथांची माय डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांच्याकडून सुहास पाटील यांनी समाजसेवेचे धडे घेतले आहेत. डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांचा आदर्श घेत ते समाजकार्यासाठी नेहमी सकारात्मक राहतात. या बैठकीमध्ये डिजिटल मीडियाचे संस्थापक अध्यक्ष माध्यमतज्ज्ञ राजा माने यांच्या हस्ते सुहास पाटील यांना नियुक्तीपत्र देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. शेवटी पत्रकार बैठकीची सांगता राष्ट्रगीताने झाली.